Hello friends, welcome to the Beauty Layer. आज आपण या व्हिडिओमध्ये मेकअप बेस कसा क्रिएट करायचा हे पाहणार आहोत. तर बेस मेकअपमध्ये moisturiser, primer, creator, concealer, foundation खूप साऱ्या स्टेप असतात. तर या बऱ्याच आपण कन्फ्यूज होतो. पहिल्यांदा आपण काय अप्लाय करायचं आणि नंतर काय अप्लाय करायचं. आपण जर ऑनलाईन व्हिडिओ पाहिले असतील किंवा इन्स्टावर तर खूप सारे प्रोडक्ट वापरतात, खूप सारे व्हिडिओ असतात, तुम्ही ते पाहून खूप कन्फ्यूज होता. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आपण मेकअपमध्ये पहिल्यांदा काय लावायचं आणि शेवटी काय लावायचं. तुम्हाला हे सर्व गोष्टी शिकायच्या असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच खूप खूप उपयोगी येईल. तर चला सुरू करूया. मेकअप करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चेहऱ्याला पूर्ण व्यवस्थित क्लिअर करून घेणे. टिश्यू पेपर किंवा क्लिन्झिंग मिल्कने क्लिअर करून घ्या. चेहरा क्लीन झाल्यावर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॉइश्चरायझर. पण तुम्ही कधी ऑनलाईन व्हिडिओ पाहिले असतील तर खूप सारे व्हिडिओ असतात. तर येथे आपण पाहतो की कोणी सिरम अप्लाय करतं, तर कोणी फेशियल ऑइल अप्लाय करतं, तर कोणी मॉइश्चरायझर. पण तुम्हाला काय अप्लाय करायचं तर हे जे प्रोडक्ट असतात आपण स्किन टाईपनुसार अप्लाय करत असतो. जर आपली स्किन ड्राय असेल तर आपण फेशियल ऑइल ट्राय करू शकतो किंवा जर आपली स्किन ऑइली असेल तर तुम्ही heavy base cream base moisturiser apply करू शकता. त्यानंतर आपण यूज करणार आहोत प्रायमर. तर प्रायमर आपण का यूज करतो? कारण प्रायमर आपल्याला मेकअप स्किनवर व्यवस्थित टिकून ठेवण्याचं काम करतो, तो मेकअप लॉंग लास्टिंग बनवण्याचं काम करतो. जर तुम्ही प्रायमर अप्लाय केलं नाही तर आपला मेकअप लवकरच रिमूव्ह होतो. प्रायमर अप्लाय केलं तर तो मेकअप लॉंग लास्टिंग राहतो. प्रायमर यूज केल्याने आपण आपली स्किन स्मूथ करून घेतो, म्हणजेच आपला या ठिकाणी मेकअप बेस पण स्मूथच होणार आहे. तर मेकअप बेस घेताना तुम्ही समर असेल तर डर्मा पॅलेट यूज करू शकता आणि विंटर असेल तर सुप्रा, किंवा त्या व्यतिरिक्त पण भरपूर पॅलेट आहेत की शॉपरियल, मेकअप स्टुडिओ, भरपूर पॅलेट आहेत की मार्केटमध्ये अवेलेबल असतात. जर तुम्हाला हे सांगितलं आहे समर असेल तर डर्मा पॅलेट यूज करायचे आहे आणि विंटर असेल तर सुप्रा पॅलेट यूज करायचे आहे. मग तुम्ही सीझन वाईज ते यूज करू शकता. त्यानंतर ते व्यवस्थित ब्रशनं ब्लेंडिंग करायचं आहे आणि ते ब्लेंडिंग करताना ते जागेवरतीच ब्लेंडिंग करायचं आहे. ते ब्लेंडिंग करताना ब्रश असा चेहऱ्यावरती घासायचा नाहीये, म्हणजे ते आपला मेकअप क्रॅक जात नाही. आणि ते व्यवस्थित ब्लेंडिंग करून घेतल्यानंतर तुम्ही त्यावरती हायलाईट एरिया, हायलाईट एरिया म्हणजेच की ह्या I circle किंवा मग हे आपलं फोरहेड्स या ठिकाणी तुम्ही हायलाईट एरिया करून घेऊ शकता. हायलाईट एरियामध्ये तुम्ही फाउंडेशन यूज करू शकता. फाउंडेशन यूज करताना हुडा ब्युटी किंवा नार्स, आता मार्केटमध्ये वेगवेगळे फाउंडेशन अवेलेबल असतात जे की तुम्ही तुमच्या अमाऊंटनुसार परचेस करू शकता. त्यानंतर ते फाउंडेशन आपल्याला ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्युटी ब्लेंडर हा पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा असतो.
पाण्यामध्ये डीप करून तो व्यवस्थित पूर्णपणे ते पाणी त्यातून पिळून घ्यायचं आणि त्या ब्लेंडरने आपल्याला ते फाउंडेशन जागेवरती ब्लेंड करून घ्यायचं. ते फाउंडेशन ब्लेंडिंग करून झाल्यावरती मग नंतर आपण लूज पावडरने मेकअप लॉक करून घ्यायचा आहे. आणि हो, जर तुमच्याकडं लिक्विड ब्लशर असेल तर ते लूज पावडरच्या अगोदरच ब्लशर लावून घ्यायचं आहे आणि तेही तुम्हाला ब्युटी ब्लेंडरने अप्लाय करून घ्यायचं आहे, ब्लेंडिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही लूज पावडरने मेकअप लॉक करून घ्यायचा आणि मेकअप लॉक झाल्यावरती तुम्हाला जर ब्लश पावडर लावायचे असेल तर ते लावू शकता, हायलायटर लावू शकता. त्यानंतर कॉम्पॅक्टने परत तुमचा मेकअप व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. कॉम्पॅक्ट हे मेकअप सेट करण्याचं काम करते. कॉम्पॅक्टने मेकअप सेट झाल्यावरती या ठिकाणी आपला पूर्ण मेकअप बेस तयार होतो. मग त्यानंतर तुम्ही लिपस्टिक, आय मेकअप वगैरे करू शकता आणि मग त्यानंतर पूर्णपणे मेकअप तयार होऊन जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या नवनवीन व्हिडिओंचे बेल आयकॉन तुम्हाला येत राहतील, सजेशन तुम्हाला पडतील की जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन माहिती मिळेल मेकअपबद्दल, हेअरस्टाईलबद्दल. हेअरस्टाईलचेही भरपूर हे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तेही तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्यानंतर अशाच भरपूर ट्रिक आणि टिप्स मी सांगितलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला उपयोगी पडतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye friends.